उपवास आहे आणि साबुदाणा भिजवत घालायला विसरलाय? टेन्शन घेऊ नका. आज आपण फक्त 2 बटाट्यांपासून चटपटीत असं उपवासाचं chat तयार करणार आहोत. तुम्हाला सांगू का, हे chat चवीला इतकं कमाल झालंय ना, आम्ही बोटं चाटतच राहिलो. तेच तेच प्लेन उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर ही गोड, तिखट, आंबट, चटपटीत चवीचं उपवासाचं chat नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बटाट्याची चटपटीत chat तयार करण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि याच्यावरची साल काढून घेत आहे. तर मग बटाट्याची साल आपण इथे काढून घेतली आहे. आता आपण हे बटाटे कापून घ्यायचेत. रेसिपी आपण 2 माणसांसाठी बनवत आहोत म्हणून इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. जास्त माणसं असतील तर आपल्याला बटाटे वाढवायचे आहेत. हे बघा, आपल्याला इथे जाडसर असे बटाटे कापून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीच्या दोन्ही बटाटे कापून घ्यायचेत. दोन्ही बटाटे आपल्याला जाड अशा आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत, गोल चकत्याच्या करून घ्यायचे आहेत. आता आपण हे बटाटे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अगदी कमी वेळेत होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. एकदा का तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये बटाट्याच्या चकत्या सोडायच्या आहेत. हाय फ्लेमवरती पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं आणि मग याची फ्लेम स्लो करून घ्यायची, म्हणजे बटाटे आतपर्यंत चांगले शिजले जातील. आणि जर हाय फ्लेमवरती हे बटाटे तळलात तर बटाटे बाहेरून तर तळलेले दिसतील पण आतून कच्चे राहतील, म्हणून आपल्याला स्लो फ्लेमवर तळायचे आहेत. बटाटे आपण जाडसर पद्धतीने कापून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तळायला याला थोडा टाईम जातो. दोन्ही बाजूंनी बटाटे आपल्याला खरपूस असे लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटांचा वेळ जातोच. आणि जर तुम्हाला कमी वेळेत तळायचे असतील तर याची आपण जी काही जाडी ठेवलेली आहे ती कमी करायची, पातळ करायची, म्हणजे बटाटे पटकन तळले जातील. हे बघा, बटाटे मस्त सोनेरी रंगाचे तळून झालेले आहेत. दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत आपण हे बटाटे तळून घेतलेले आहेत. 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर हे बटाटे आपल्याला तेलामधून बाहेर काढायचे आहेत. बाहेर काढताना आपल्याला तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तळून झाल्यावरती हे बटाटे तुम्ही टिश्यू पेपरवरती ठेवू शकता, जेणेकरून याच्यामध्ये जे काही तेल असेल ते निघून जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे, तळून घेतलेले बटाटे आहेत ना, ते एखाद्या पोलपाटावर किंवा ताटात किंवा चॉपिंग बोर्डवर ठेवायचे आहेत. आता ह्या बटाट्याच्या चकत्या आपल्याला ग्लासच्या साहाय्याने हलक्या दाबून कुस्करायच्या आहेत. एक एक बटाट्याची चकती घ्यायची आणि ग्लासच्या साहाय्याने हलक्या हाताने कुस्करून घ्यायची.
पहिल्या बॅचमधील बटाट्याच्या चकत्या तळून घेतल्या, त्या चांगल्या कुस्करून घेतल्यात. आता कुस्करलेले बटाटे आपल्याला पुन्हा तेलामध्ये तळून घ्यायचेत. असं केल्यामुळे बटाटे क्रिस्पी होतात आणि chat खायला कुरकुरीत आणि टेस्टी अशी तयार होते. सर्व कुस्कुरलेले बटाटे अशा पद्धतीने एक एक करून तळून घ्यायचेत, कुरकुरीत करून घ्यायचेत, म्हणजे chat खाण्यासाठी एकदम मजेदार आणि चवदार अशी लागेल. सगळे बटाटे आपल्याला दुसऱ्यांदा अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी कुरकुरीत असा बटाटा तळून तयार झालेला आहे. मस्तपैकी सगळे बटाटे आपण दुसऱ्यांदा कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. आता आपण याच्यापासून chat तयार करूया. आता chat करायचं म्हटलं तर हिरव्या मिरचीची चटणी करायलाच पाहिजे. आता मी एका मिक्सर जारमध्ये थोडी मूठभर कोथिंबीर घेते आणि याच्यामध्ये घालत आहे 2 तिखट हिरव्या मिरच्या. आता घालायचे चवीपुरतं मीठ. आता हे सगळे मिश्रण थोडं पाणी घालून चांगलं वाटून घ्यायचे, बारीक असं वाटून घ्यायचे. हे बघा, हिरवीगार अशी मिरचीची चटणी तयार झालेली आहे. chat थोडं स्पायसी व्हावं याकरता आपल्याला ही चटणी चाटमध्ये घालायची आहे. आता एका वाटीमध्ये तयार केलेली चटणी, थोडं दही घ्यायचं आहे. chat चटपटीत आणि आंबट गोड व्हावी याकरता याच्यामध्ये आपल्याला चिंच आणि खजुराची गोड अशी चटणी घ्यायची आहे. chat बनवण्यासाठी लागणारे साहित्य तयार आहे. आता आपण chat बनवायला सुरुवात करूया. chat बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. आता या बाउलमध्ये आपण तयार करून ठेवलेले कुरकुरीत बटाट्याच्या चकत्या घ्यायच्या आहेत. इथे मी 4 ते 5 बटाट्याच्या कुरकुरीत असा चकत्या घेतलेल्या आहेत. आता या चकत्यांवरती थोडा फ्लेवर यावा यासाठी मी इथे काळं मीठ घालणार आहे. तुम्ही इथे साधं मीठ देखील घालू शकता. आता घालत आहे थोडं जिरेपूड. थोडी जिरेपूड इथे मी थोडी पसरून घेणार आहे. आता घालत आहे 4 ते 5 चमचे दही. इथे आपल्याला जास्त आंबट असलेलं दही वापरायचं नाहीये. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडं तिखटपणा येण्यासाठी हिरवी मिरचीची चटणी. आता आपलं chat चटपटीत व्हावा याकरता आपण याच्यामध्ये घालत आहोत चिंचेची चटणी. आता पुन्हा याच्यावरती थोडं काळं मीठ आणि जिरं पावडर टाकायची आहे, म्हणजे फ्लेवर एकदम उभारून येईल. जिरं पावडर घातल्यामुळे चाटला एकदम टँगी असा फ्लेवर येतो. चला तर मग आपलं उपवासाचं chat तयार आहे. आहे की नाही बटाट्याची chat तोंडाला पाणी आणणारी आणि दिसायला एकदम स्वादिष्ट. तुम्हाला जर तेच तेच उपवासाचे प्लेन पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर हे काहीतरी नवीन.